मंदिर उभ्या
बोल की जय.
बारे आनंद केला, आनंद करीन, खांद्यावर पालखी, जगत मिरीन, लावून धर, टिकून धर, हाक मार, वाहू दे. बाय, जन जत्रा ऐकती का रे? जरी मनाला कष्टी तुम्ही बारे, आम्हाला सुद्धा चुकेल नाही गड्यानो. बाय, का रे, त्याचा का म्हणून तुम्ही रगत रोडा बंद केला रे?
एकाने केला ना.
नाही, नाही. ते आता हे ते घटना घडल्या ना अशा.
बाय रे, जाय गड्या, जन जत्रा ऐकती. बाय रे, आजचा मात्र सोन्याचा दिवस येऊ. बाय, त्यानं तुम्हाला अडचण द्यायला होती का रे?
आणि आता याच्यामुळेच देवा
आता हे समोर आता गोष्टी आता काय करणार आता?
हा ना.
बाय रे, जाग जागी बांधल्याचे पण तोडेले, देणं जरा तुम्ही. अजूनही तुम्ही अडचणीत अशाल. लोखंडी जाणार. चांगले चांगले मारती नादी लागून थपीला पडून जायले.
एवढं पाहिजे समोर आता कोणत्या विरोध मिळवू शकत नाही आता.
बाय, नंतर तुम्ही किती पण सोंग उभे केले, त्याला नाही महत्व. आज मात्र शिक्रवाच.
साकूरचा बिरे.
बोल बिरोबा की जय.
ए बाय रे, ए आनंद आहे. ए काय हादरू नको, ए पाठ शिवबाय गड्या. जो मा कासा भाकाला आहे, आजही मी त्याच्यावर कांबळेची छाया होईल.
हा, हा, लगेच आलो.
जो मात्र पायरीला पाय लावीन, तो अधोगतीलाच जाईन.
एवढं तर मान्य कर बा, काय
ए बाय रे, ए का रे, मी तुम्हाला अडचण दिली होती का रे?
नाही, नाही, नाही.
ए पाय, मनाला कष्टी नका उघडनू. हे आम्हाला नाही चुकेल.
नाही ना, खरं.
पण पाय, आजचा दिवस मा सोन्याचा आहे.
आहे ना.
पाय, जो मला हाय म्हणन, त्याच्याकरता मी कुठं येऊन उभा आहे. मानकू भगत आहे.
बोल मानकू.
ए पाय रे, हे आनंद आहे, हे काय हादरू नको, हे पाठ शिवबाय गड्या.
मला तेवढंच पाहिजे होतं, खरं बस.
हे फक्त साधं बोलत चालू द्या, हे शब्दाला जेवण उभा राहीन बरं रे. हे येडा माया बाई.
बोल माया.
हे पाय रे, हे आनंद केला, हे आनंद करीन, हे जगत मिरीन, हे पाय, हे लावून धर, हे टिकून धर. हे आला नियम, हे चुकू नको देऊ.
नाही देवा, नाही चुकणार.
हे पाय, हे मांग मोर करू नका. हे पाय रे, हे लोखंडी जाणवे.
नाही होणार देवा, तेडून पुढं.
हे पाय रे, हे जाय गड्या, हे फक्त हे साधं बोळं चालू द्या, हे शब्दाला जेवण उभा राहीन बरं रे.